नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अनिका अगदी अर्ध्या तासापूर्वी ऑफिसला पोहोचली होती आणि काल केलेल्या सर्व कामांचा आढावा घेत होती आणि आजची कामे तिच्या टीमकडे सोपवत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने फोन उचलला तोच विशालचा ओरडण्याचा आवाज तिला ऐकू आला. अनिका, ताबडतोब घरी पोच. आई बाबा आपलं सामान बांधत आहेत. मी तुला किती वेळा सांगितले आहे की त्यांना दुखवू नकोस, पण जणू तुझ्या डोक्यात तर जणू दगडच भरले आहेत. तुला माहीत आहे की ते सांगत आहेत की ते येथे कधीच परत येणार नाहीत. अनिका घाबरून म्हणाली, सॉरी विशाल, मी आता ऑफिस सोडते. ये लवकर म्हणत विशालने फोन बंद केला. भीतीने अनिकाच्या हृदयाचे ठोके क्षणभर थांबले. आता घरी गेल्यावर काय ऐकायचं आणि काय बोलायचं हे तिला चांगलंच माहीत होतं. गेली चार वर्षे ती हेच काम करत होती. खरं तर अनिका ही शिकलेली मुलगी होती. तिच्या ऑफिसमध्ये टीम लीडर होती. मुलगी पिहूच्या जन्मानंतर पुन्हा ऑफिस जॉईन करण्याची वेळ आली तेव्हा सासू सासरे गावातील व्यवसाय बंद करून तिच्याकडे राहण्यासाठी शहरात आले. पिहूला तिच्या आजी आजोबांसोबत सोडून ऑफिसला जाताना अनिकाला खूप हायसे वाटायचे. तिला आपल्या मुलीच्या जेवणाची किंवा सुरक्षिततेची चिंता नव्हती. सासू सासऱ्यांना विश्रांती देण्यासाठी अनिका सगळी कामं आटोपायची आणि संध्याकाळीही सगळी कामं स्वतः येऊन करायची. अनिकाच्या सासूला मोलकरीण ठेवणे आवडत नव्हते आणि अनिकाने आपल्या सासूचा मान ठेवण्यासाठी मोलकरीण काढली होती. तरीही विशाल नेहमी त्याच्या आई-वडिलांचे गुणगान गात असे आणि अनिकाला सांगत असे की त्याच्या आई-वडिलांमुळेच घर आणि पिहू दोघेही व्यवस्थित सांभाळलं जात आहे. अनिकाला दुःख व्हायचं, पण ती काही बोलायची नाही. सासू सासरे काही काम करत नव्हते, पण मुलाशी गोड बोलून त्यांनी हळूहळू संपूर्ण घराचा ताबा घेतला होता. अनिकाच्या सजवलेल्या घरात प्रत्येक गोष्ट स्वतःच्या पद्धतीने ठेवली होती. अनिका विशालच्या बेडरूममध्येही कुठली वस्तू कुठे ठेवायची हे सुद्धा त्यांनीच ठरवले होते. आता घराचे संपूर्ण बजेट सासरे सांभाळत होते. भाजीपाला, फळे, किराणा हे सर्व अनिका पूर्वी आणत असे, तेही आता त्यांच्या म्हणण्यानुसार येणार होते. अनिकाने कधी आणि काही आणले तर ते लगेच त्याला फालतू खर्च म्हणायला मागे पुढे पाहत नव्हते. सुट्टीच्या दिवशी घरातील सर्वांना आराम असायचा आणि अनिकासाठी दुप्पट काम असायचे. ती पिहूला वेळ देऊ शकत नव्हती, त्यामुळे पिहूही तिच्याजवळ येत नव्हती आणि आजीही तिला तिच्या खोलीत बसवून ठेवायची.
जेणेकरून त्यांना कोणतेही काम करावे लागू नये. एकदा पिहूने आक्षेप घेतल्यानंतर अनिका मला माझ्या नातीपासून दूर ठेवत आहे, मग आपण गावीच गेलेले बरे, मग तुम्ही तुमची मुलगी आणि घर तुम्हीच सांभाळा असे सांगून खूप मोठा तमाशा केला होता. आईची बाजू घेत विशालने मुलीची शपथ देत अनिकाला मा माफी मागायला लावली. एकेकाळी एकमेकांसोबत आनंदी असलेले विशाल आणि अनिका आता रोज भांडत होते. आईबाबांच्या उपस्थितीमुळेच हे घर घर आहे हे त्याच्या मनात बिंबवण्यात विशालचे आई-वडील यशस्वी झाले होते. नाहीतर अनिकाला काहीच सांभाळता आले नसते. आता त्यांच्या इच्छेविरुद्ध छोटीशी गोष्टही घडली तरी ते लगेच गावाला जाण्याची धमकी द्यायचे आणि ते गेल्यावर पिहूला कोण सांभाळणार या भीतीने विशाल अनिकाला त्यांची माफी मागायला लावायचा. यामुळे सासूची हिंमत वाढली आणि ती दररोज विशालकडे अनिकाबद्दल खोट्या तक्रारी करू लागली. ती अनिकाला प्रत्येक गोष्टीबद्दल टोमणे मारत होती. अनिकाला तिच्या एका नोकरीमुळे घर, नवरा, मुलगी आणि स्वाभिमान गमावल्यासारखं वाटत होतं. आजही असेच काहीसे घडले होते. अनिकाला उठायला थोडा वेळ लागला, त्यामुळे तिला फक्त जेवण बनवता आले. तिने सासूबाईंना नाश्ता बनवण्याची विनंती केली आणि स्वतः उपाशीपोटी ऑफिसला पोहोचली. विशालच्या आलेल्या फोनवरून तिला सकाळी घडलेल्या गोष्टीची आठवण झाली आणि तिलाही खूप भूक लागल्याचे जाणवले. विशालचे शब्द अजूनही अनिकाच्या कानात घुमत होते. राग, भीती, अपमान आणि त्यावर भूक या सगळ्यामुळे तिचे डोके फुटत होतं. अचानक तिची नजर तिच्या लॅपटॉपच्या वॉलपेपरवर पडली. तिचा आणि विशालचा सुंदर फोटो, जो डिलिव्हरीनंतर ऑफिसला जॉईन झाल्याच्या पहिल्याच दिवशी विशालने हा सेल्फी घेतल्याचे तिला आठवले आणि always be the side of my strong lady या कॅप्शनसह फेसबुकवर अपलोड केला होता. कामाचं जास्त दडपण घेऊ नकोस आणि वेळेवर जेवायला हवं अशा प्रेमळ सूचना देऊन तो तिला सोडायला आला होता. त्यावेळी अनिकाला वाटले की जगातील सर्वात नशीबवान मुलगी तीच आहे, जिच्या एका हातात सुखाचे घर आणि दुसऱ्या हातात यशस्वी करिअर. पण तिला जे हात धरून आनंद घ्यायचा होता तेच हात आज तिला टोचत होते. नकळतच अनिकाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तेवढ्यात तिच्या जवळच्या मैत्रिणीचं नाव मोबाईलच्या स्क्रीनवर उमटलं. प्रत्येक वेळी मी दुःखी आहे हे या मुलीला कसे कळते असा विचार करत तिने कॉल रिसीव्ह केला. अरे अनु, तू कोणत्या ग्रहावर राहतेस? इतके दिवस झाले ना कॉल ना मेसेज. मला वाटले तू आणि विशालने चंद्रावर आपले घर केले आहे.
मॅडम प्लीज वरून कधीतरी आमच्याकडे पण बघा. वाहणारा धबधबा आणि टवटवीत हास्य असे प्रीतीचे शब्द ऐकून अनिकाला जरा गारवा आला, पण पुढच्या क्षणात पुन्हा दुःखाचे ढग दाटून आले. अनिका म्हणाली की मी अजूनही पृथ्वीवर आहे आणि थोडीशी काळजीत आहे. Don't worry सेलोरिटा, मी आले आहे. आता काही काळजीचं कारण नाही. सांग काय झालं? प्रीतू, तुला माहीत आहे. आणि अनिकाने आज सकाळपर्यंत सर्व काही प्रीतीला सांगितले. आणि विशालसुद्धा मला साथ देत नाही यार, असं म्हणताना अनिकाचा आवाज जड झाला होता. Pushpa, I hate tears, Preeti खोडकरपणे म्हणाली आणि अनिका चिडली. तुझ्याशी बोलून काही उपयोग नाही, जा बाय. अगं ऐक. सॉरी अनु, आता मी सिरियसली बोलते. कसं आहे ना डिअर, आयुष्य जगण्याचे दोनच मार्ग आहेत. एक, जे काही घडत आहे ते सहन करत राहा किंवा बदलण्याची जबाबदारी घ्या. प्रीती जेव्हा आमिर खानच्या टोनमध्ये म्हणाली तेव्हा अनिकाला हसू आवरते आले नाही. ही नौटंकी सोड, तू काय बोलू पाहते आहेस ते मला समजतंय, पण. प्रीती शेवटी म्हणाली, हे बघ अनु, ते तुझं सासरचं घर आहे, तुरुंग नाही जिथे तू घाबरून राहतेस. ॲडजस्ट करणं आणि अन्याय सहन करणं यात फरक आहे बेबी. तेव्हा अनिका म्हणाली, हो प्रीतू, पण एवढं करूनही कोणालाच आनंद होत नाही. मी आता थकले आहे. हो ना, मग आता वेळ आली आहे तुझ्यासाठी तुलाच पुढे यावे लागेल. हिंमत करून तुझे मत मांड. मला मान्य आहे विशालसोबत नसणं थोडं अवघड आहे, पण कुठेतरी पोचायचं असेल तर कुठून तरी निघावं लागतं. डिअर, तुला तुझी केस तुझ्या सासरच्या कोर्टात लढायची आहे. जर तू विशालला तुझा वकील बनवलास तर तुला न्याय माहीत नाही, पण तुला एक गोष्ट नक्की मिळेल आणि ती म्हणजे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीख. दोघी एक सुरात म्हणाल्या आणि मोठ्याने हसल्या. लव you Preetu, मी इतक्या दिवसांनी मनमोकळेपणाने हसत आहे. अनिका शांत स्वरात म्हणाली. आणि तुझं बरोबर आहे, मला माझ्या सुखाची जबाबदारी स्वतःच घ्यावी लागेल, जेणेकरून भविष्यात पिहूलाही हे कळेल. ये हुई ना बात, आता कसं बोललीस? चल मग बाय बाय आणि ऑल the best. प्रीतीने असे म्हणताच अनिका लगेच म्हणाली, ओय ऑल the best नाही, जा सिमरन म्हण. आणि हसत तिने फोन ठेवला. स्पर्श हा फक्त स्पर्शच असतो असे कोण म्हणतं? कधी कधी आपल्या जवळच्या मित्रांनी बोललेला प्रत्येक शब्द आपल्या मनात ठसतो. अनेक गोठलेले थर कापून थेट आपल्या अंतर्मनाला स्पर्श करतो आणि आपल्याला नवीन ऊर्जेने भरतो. अनिकाच्या बाबतीतही असेच घडले. प्रीती काही नवीन बोलली असे नाही, पण कधी कधी सगळे समजून घेऊनही पुढे जायला थोडा धक्का लागतोच आणि आपल्या अनिकाला तो धक्का मिळाला होता. आता रोजच्या राजा आणि गुलामाच्या या खेळात राणी उतरली होती. तेव्हा आमच्या अनिका राणीने आधी तिचा आवडता आलू पराठा ऑर्डर केला आणि मग शांतपणे विशालला कॉल केला.
अनिकाच्या बदललेल्या वृत्तीबद्दल माहीत नसलेला विशाल फोन उचलताच म्हणाला, कुठे पोचली? मी कधीपासून तुला फोन करायचा प्रयत्न करतोय. लवकर ये आणि हे मॅटर संपव. मला पण ऑफिसला जायचं आहे. विशालचे बोलणे ऐकून अनिका शांत आवाजात म्हणाली, सॉरी विशाल, मी यावेळी घरी येऊ शकत नाही. माझी टीमसोबत एक महत्त्वाची मीटिंग आहे. अनिकाचा नकार ऐकण्याची सवय नसल्याने विशालला राग आला. काय? तू येऊ शकत नाहीस म्हणजे? आणि इथे आई बाबा जाण्यावर ठाम आहेत त्यांचं काय? मग मी त्याला काय करू? आणि तसंही तूच म्हणतोस ना आई बाबा मोठे आहेत, मग आपण त्यांचं ऐकलं पाहिजे. अनिका बिनधास्त बोलली. आता हे सगळं प्रकरण त्याच्या अंगाशी आले होते. विशाल क्षणभर घाबरला, पण पुढच्या क्षणी तो ओरडला, काय? मी त्यांना जाऊ देऊ? तू शुद्धीत आहेस का? आणि पिहू, त्यांच्याशिवाय तू तिला कसं सांभाळणार? विशाल, तू नाही, आपण. कदाचित तू विसरत आहेस, पिहू ही जितकी माझी जबाबदारी आहे तितकीच तुझी आहे. आणि आई बाबा गेले तर आज ऑफिसमधून सुट्टी घेऊन ही जबाबदारी पार पाड. उद्यापासून काय करायचं ते मी बघेन. अनिकाने आपला मुद्दा कायम ठेवला. रागाने चिडलेल्या विशालने आता प पत्ती हक्काचे ब्रह्मास्त्र काढले. हा मूर्खपणा थांबव आणि शांतपणे घरी ये आणि आईची माफी माग. शेवटच्या क्षणी अशा प्रकारे सुट्टी द्यायला हे तुझ्या वडिलांचे ऑफिस नाही, त्यामुळे तू मला कधीही घरी बोलावू शकतो. हा हां अजून एक गोष्ट, भविष्यात माझ्याशी त्याच भाषेत बोल आणि त्या स्वरात बोल जी भाषेत तुला ऐकायला आवडेल. असं म्हणत अनिकाने फोन कट केला. आज आपल्या राणीलाही प्रत्येक हल्ला कसा परतवायचा हे माहीत होतं. आज पुन्हा तिला कुठून तरी ऐकलेली गोष्ट आठवली. कोणालाही इतकं घाबरू नका की भीतीच नाहीशी होईल. पण विशालला दोन शब्द ऐकवणारी अनिका स्वतः आजीच्या कुशीत वाढली होती, कारण तिची आई काम करत होती. या कारणास्तव मुलांच्या आयुष्यात आजी आजोबांचे महत्त्व तिला चांगले समजले होते. यामुळेच ती आजपर्यंत गप्प होती. आणि अनिकाचा कितीही द्वेष असला तरी तिच्या सासूबाईंचा जीव पिहूमध्येच होता. परिकथांमध्ये रंग भरताना आपल्या अनुभवातून त्यांनी पिहूला लहानपणापासूनच अनेक चांगल्या गोष्टी शिकवल्या होत्या, ज्या जगातल्या कोणत्याही पुस्तकातून शिकवल्या जाऊ शकत नाहीत. लहानपणापासूनच पिहूलाही तिची आई ऑफिसला गेल्यावर आजी आजोबांसोबत सुरक्षित वाटू लागलं होतं. इकडे त्याचा राग शांत झाल्यावर विशालला जाणवले की आज तो त्याच निडर आणि आत्मविश्वासाचा सामना करत आहे ज्याचा त्याला एकेकाळी अभिमान होता. चार वर्षापूर्वी तो अनिकाला नियंत्रणात ठेवण्याची आईची धडपड रोज पाहत होता.
मात्र आईला काहीही बोलण्याऐवजी अनिकावर डोळे वटारून पाहणे त्याला जास्त सोपे वाटत होते. या विचारातच तोही कोणाशी न बोलता ऑफिसला निघून गेला. आपल्या मुलाच्या मनस्थितीत झालेला बदल पाहून अनिकाची समजूत काढण्यासाठी वाट पाहणाऱ्या सासूला तिच्या डोक्यावरून मुकुट हलताना दिसत होता. घरच्या या शीतयुद्धात आपला स्वाभिमान जपण्यासाठी राणीला शस्त्रे उचलावी लागली होती, पण ती वापरायची नव्हती हे तुम्हाला समजलेच असेल. कधीकधी आयुष्यात एखादं कठीण काम करायचं ठरवणं हे करण्यापेक्षा अवघड असतं, पण जेव्हा आपण हा टप्पा ओलांडतो तेव्हा त्या अडचणींवरही उपाय शोधतो, हो ना? म्हणून अनिकानेही असाच एक प्लॅन बनवला आणि पुढील आठवड्यापासून दोन महिने घरून काम करण्याची परवानगी ऑफिसमधून मागितली. अनिका संध्याकाळी घरी पोहोचली तेव्हा सगळीकडे शांतता पसरली होती. पिहू खेळायला गेली होती आणि सासू सासरे त्यांच्या खोलीत होते. तिने फ्रेश होऊन सगळ्यांसाठी चहा बनवला आणि कांदा पण भजी पण केली. त्यांची आवडती भजी पाहून सासऱ्यांच्या चेहऱ्यावरची चमक परत आली होती. पण सासूबाईंनीही आपलं हत्यार काढलं नाही तर कसं होणार? ती दबक्या आवाजात म्हणाली, अनिका, मी विशालला सांगितले आहे की सुट्टी घेऊन आम्हाला गावी सोडायला. आता इथे राहणे बस झाले. आम्हाला आमच्या गावी जायला जायचं आहे. हां, फक्त एक दोन आठवडे. पकोड्यांबरोबरच घरची शांतताही हरवत चालली आहे हे पाहून सासऱ्यांनी हे प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न केला, पण अनिकाने त्यांना अडवलं आणि म्हणाली, नाही बाबा, आता या म्हातारपणी तुम्हाला बळजबरीने येथे ठेवणं मलाही पटत नाही. माफी मागण्याऐवजी ही अनपेक्षित गोष्ट ऐकून सासूच्या भुवया उंचावल्या होत्या. अनिकाने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आई, तुमची खूप आभारी आहे मी की तुम्ही इतकी वर्षे सर्व गोष्टींची काळजी घेतली आहे, पण आता माझ्या काही जबाबदाऱ्या तुमच्यासोबत वाटून घेणे हे माझे कर्तव्य आहे. तुम्ही काळजी न करता जा, कारण मी आजच माझ्या नोकरीचा राजीनामा दिला आहे. काय? सासरे आणि मागून घरात शिरणारा विशाल दोघेही एकत्र बोलले. सासूलाही धक्का बसला. हो विशाल, या समस्येवर या योग हा योग्य उपाय आहे असे मला वाटले. हो, मला अजून दोन महिन्यांचा नोटीस पिरियड द्यायचा आहे, पण काळजी करू नका, मला वर्क फ्रॉम होम देण्यात आले आहे. आई बाबा, पण पुढच्या महिन्यात पिहूच्या चौथ्या वाढदिवसाला तुम्ही नक्की याल असं वचन द्यायला हवं. मग फक्त एक दिवस का होईना. चल पिहू, तुझी पण तयारी कर. या रविवारी आजी आजोबांना सोडायला आपणही पप्पांसोबत जाऊ.
पप्पा बरोबर घरी आलेल्या पिहूने फिरायला जायच्या विचारानेच उडी मारली, पण विशालचा चेहरा फिका पडला होता आणि सासूबाई तिला मात्र चक्कर आल्यासारखं झालं होतं. लढाईत उचललेलं पाऊल क्वचितच मागे घेता येईल असे सासऱ्यांना समजले की यावेळी त्यांना खरोखरच बॅगा भराव्या लागणार होत्या. बरं, ते काही असलं तरी गावातल्या सासू सासऱ्यांचा निरोप घेताना पिहू आणि विशालसोबत अनिकाचंही मन दुखलं होतं. पण मित्रांनो, कुटुंबातील सर्वांचे हित पाहताना कधी ना कधी प्रत्येक घरातील राणीला असे कठोर निर्णय घ्यावे लागतात. घरी परतल्यानंतर अनिकाने पहिली गोष्ट केली ती म्हणजे तिची जुनी मोलकरीणसुद्धा कामावर घेतली आणि नवीन मार्गाने आयुष्य सुरू केले. घर, ऑफिस, पिहू, मोलकरीण, भाजी, किराणा, दूधवाला, पेपर यांच्यात ताळमेळ राखण्याचा प्रयत्न करत असताना तिला तिच्या सासूची नक्कीच उणीव भासत होती. पण काही दिवसातच तिने पुन्हा सुरळीत गृहिणी म्हणून घराचा कारभार हाती घेतला. सगळं काही स्वतःच्या पद्धतीने ठेवलं तरी सासूबाईंनी केलेल्या ड्रॉइंग रूमची सजावट काही तिने बदलली नाही. अनिकाला एकटीने सगळं व्यवस्थित सांभाळताना पाहून आईवडिलांनी घातलेला भीतीचा पडदा विशालच्या डोळ्यांवरून सरकला होता. दुसरीकडे सासू सासरे पिहूची आठवण काढल्याशिवाय एक दिवसही घालवत नव्हते. जेव्हा तिच्या सासूबाईंना पुन्हा स्वयंपाकघराची जबाबदारी घ्यायची पडली तेव्हा अनिकाने बनवलेले जेवण आणि तिने अनिकाला दिलेले टोमणेही तिला आठवायचे, कारण आता तिला तिच्या नवऱ्याकडून असेच कठोर शब्द ऐकावे लागत होते. एकंदरीत तिला हे कळून चुकले होते की जर आपण आपल्या सुनेचा हेवा करून तिचा आधार बनू तरच ती आपल्या मुलाच्या नजरेत स्वतःचा आदर आणि प्रत्येक नात्याचा सन्मान राखू शकेल. आज पिहूच्या चौथ्या वाढदिवसाच्या पार्टीत पिहू आजीच्या मांडीवर बसून तिला छोट्या हातांनी केक खाऊ घालत होती. तेव्हा आधीच ठरलेल्या प्लॅननुसार अनिकाची मैत्रीण प्रीती तिच्या सासूसमोर म्हणाली, अरे अनिका, तू खूप चांगली इंटेरियर डिझायनर आहेस. वा, तू सर्व काही अगदी परफेक्ट ठेवलं आहेस. तिच्या बाकीच्या मैत्रिणीही प्रीतीशी सहमत आहेत हे पाहून अनिकाने प्रेमाने सासूबाईंच्या गळ्यात हात घातला आणि हसत हसत म्हणाली, अरे प्रीतू, मी आणि इंटेरियर डिझायनर, गंमत करतेस का? या सगळ्या सजावटीसाठी आणि कौतुकास आमची आई पात्र आहे आणि फक्त मोठ्यांची उपस्थितीच घराची शोभा वाढवते, नाही का? अनिकाच्या तोंडून असे शब्द ऐकून तिच्या सासूबाईंना आनंद झाला. आपल्या बोलण्याचा प्रभाव होत आहे हे पाहून अनिका पुढे म्हणाली, आणि प्रीतू, तू परवा बचत करण्याबद्दल काहीतरी म्हणत होतीस ना? तू फायनान्समध्ये एम बी ए केलं आहेस हे मला मान्य आहे, पण प्लीज घरचे बजेट कसे सांभाळावे हे आमच्या बाबांकडून कधीतरी शिकून घे. सुनेकडून शाबासकी मिळाल्यावर सासऱ्याची छाती अभिमानाने फुलली.
आई वडिलांच्या डोळ्यातील चमक पाहून विशाल प्रेमाने म्हणाला, पण आमची तर तुझ्या मैत्रिणीविरुद्ध तक्रार आहे प्रीती. बघ ना, आम्ही तिघे असूनही तिला फक्त घरच्या आणि पिहूच्या फायद्यासाठी तिच्यातील टॅलेंट दाबायचे आहे. हो अनिका, तू नोकरीचा राजीनामा परत घे. आतापासून आम्ही इथेच राहू आणि तसंही तुला घरची कामे शिकवण्याचे माझे प्रशिक्षण अपूर्ण आहे. सासूचे बोलणे ऐकून सगळ्यांना हसू आवरते आले नाही आणि अनिकाने आई जशी तुमची इच्छा असे म्हणत सासू सासऱ्यांच्या पायाला हात लावत नमस्कार केला. Thanks Preetu, Anika डोळ्यात पाणी आणत म्हणाली आणि प्रीती तिच्या फिल्मी स्टाईलमध्ये म्हणाली, काही हरकत नाही सेनोरिटा, बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. मित्रांनो, शेवट शेवटी मी एवढेच सांगू इच्छिते की या कथेच्या कोणत्याही टप्प्यावर अनिकामध्ये तुमची प्रतिमा दिसली असेल तर तुमच्यात दडलेली राणी ओळखा, तिला धीर द्या, तिला पुढे घेऊन जा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिला तुमच्या आत जिवंत ठेवा. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.